सातारा लोकसभा मतदारसंघातील सातारा, जावली, कोरेगाव, वाई, खंडाळा, महाबळेश्वर, कराड उत्तर, कराड दक्षिण तसेच पाटण विधानसभा मतदारसंघातील 2315 मतदान केंद्रावर मतदान प्रतिनिधी, उमेदवार यांच्या समक्ष मॉकपोल घेऊन मतदान प्रक्रिया सकाळी 7 वाजता सुरू झाली. उन्हाचा तडाखा लक्षात घेऊन सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांनी रांगा लावल्या होत्या. सातारा लोकसभा मतदारसंघात सकाळी 9 वाजेपर्यंत 7% मतदान झाले होते. त्यामध्ये पाटण विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक 7.77% तर सर्वात कमी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात 5.81% मतदान झाले होते. 2 तासांनी मतदानाची टक्केवारी वाढली. सकाळी 11 वाजेपर्यंत 18.85% नोंद झाली. त्यामध्ये सातारा जावळी विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक 20.69% मतदान झाले. त्यानंतर मात्र मतदानाची टक्केवारी वाढत राहिली. मतदारांसाठी खास व्यवस्था केल्याने मतदान केंद्रावर लोकांची गर्दी दिसत होती. दुपारी 1 वाजता 32.78% तर दुपारी 3 वाजेपर्यंत 43.83% इतके मतदान झाले. उन्हाचा तडाखा कमी झाल्यानंतर सकाळनंतर मतदानाची टक्केवारी वाढली. प्रशासनाने मतदार जागृती नेमलेल्या पथकाकडून मतदारांना प्रोत्साहित करण्यात येत होते. त्यामुळे मतदान टक्केवारी वाढण्यास मदत झाली. सायंकाळी 5 वाजता 54.01% तर सायंकाळी 6 वाजण्याच्या मुदतीत अंदाजे 63% मतदान झाले. सायंकाळी 5 वाजेपर्यंत झालेले मतदान विधानसभा मतदारातील संघनिहाय मतदान पुढीलप्रमाणे: वाई 51.09, कोरेगाव 57.021%, कराड उत्तर 54.89% तर कराड दक्षिण 56.99% तर पाटण 50.03% तर सातारा 53.55% इतके मतदान झाले.